नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M K T Shorts Marathi Knowledge Tech या आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपण जाणून घेणार आहोत काही महत्त्वाच्या सरकारी वेबसाईट आणि त्यांच्या उपयुक्ततेबद्दल. या वेबसाईटमुळे तुमचे अनेक सरकारी कामे घरी बसून सोडवता येतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक, या वेबसाईटवरून तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करू शकता आणि आधार कार्डमध्ये काही चेंजेस करायचे असतील तेही करू शकता आणि तुम्ही आधार कार्ड डाउनलोड देखील करू शकता. नंबर दोन, या वेबसाईटवरून तुम्ही Pancard काढू शकता आणि पॅन कार्डला अपडेट देखील करू शकता आणि Pancard रिप्रिंट देखील करू शकता. नंबर तीन, या वेबसाईटवरून ड्रायव्हिंग लायसन्ससाठी अप्लाय करू शकता आणि ड्रायव्हिंग लायसन्स रिन्यू देखील करू शकता. नंबर चार, या वेबसाईटवरून तुम्ही तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता आणि नवीन मतदान कार्ड देखील काढू शकता. मतदान यादीत नाव आहे की नाही ते देखील चेक करू शकता. नंबर पाच, या वेबसाईटवरून तुम्ही सरकारी नोकरीची माहिती मिळवू शकता. तसेच रोजगार नोंदणी, ट्रेनिंग कार्यक्रम, नोकरीच्या संधी, तरुणांसाठी ही खूप उपयुक्त माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. जर या वेबसाईटचा उपयोग करून तुम्हाला सरकारी सेवा सोप्या वाटल्या असतील तर इतरांना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.